जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती तर निघणारच आहेत, यात काही शंका नाही, लवकरात लवकर निघणारच आहेत. त्याचबरोबर मुद्दा आहे वयवाढी संदर्भात आणि त्या वय वाढून मिळायला पाहिजे या संदर्भात मुलांनी एक नियोजन केलेलं आहे. तो नियोजन नेमका काय आहे, कोणत्या गोष्टीसाठी मुलांना आंदोलन करायची आहे, कोणत्या तारखेला करायचं आहे आणि याला प्रतिसाद तुम्हाला सर्वांना द्यायचा आहे, याबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बघा मित्रांनो, आता जी काय महाराष्ट्र पोलीस भरती होणार आहे ती पोलीस भरती होणार आहे 2022 आणि 2023. ओके, म्हणजे 2024चा या भरतीमध्ये संबंध नाही, एकंदरीत आपल्याला सांगता येईल. म्हणजे पोलीस भरती होणार आहे 2022 आणि 2023. बर, हा मुद्दा क्लिअर झाला. त्याच्यानंतर अनेक असे विद्यार्थी आहेत ज्यांचं वय जे आहे ते वय 31 डिसेंबर 2023च्या नंतर किंवा 2023 पर्यंत संपलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं एकच मागणी आहे की आम्हाला सुद्धा पोलीस भरतीमध्ये एक चान्स मिळाला पाहिजे. बघा, कोरोनामुळे वयामध्ये सूट दिली होती, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. जी काय 2021 ची पोलीस भरती झाली, या पोलीस भरतीमध्ये 2 वर्ष वयवाढीमध्ये सूट दिली होती आणि ही पोलीस भरती 18,000 पदांसाठी झाली देखील. पण यामध्ये खूप असे मुलं आहेत जे पोलीस भरती एक एक दोन दोन मार्काने राहून गेलेत आणि त्यांचं वय आता जी काही पोलीस भरती येणार आहे, होणार आहे, या पोलीस भरतीमध्ये संपत आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी मोर्चा काय आहे ते आपण पुढे बघूया. पहिलं, सरकारच्या GR नुसार किंवा जो काही शासनाचा GR निघाला होता त्या GR नुसार ज्यांचं वय डिसेंबर 2023 मध्ये संपलेलं आहे यांना पोलीस भरतीमध्ये चान्स जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 100% मिळणार. आता मुद्दा काय घ्यायचा आहे, कोणता घ्यायचा आहे ते समजून घ्या. 100% मिळणार, पण 2024चा जो काही शासनाचा निर्णय येईल त्याच्यामध्ये काही बदल झाला तर आपण सांगू शकत नाही. पण हे 100% वयामध्ये सूट मिळालाच पाहिजे यासाठी भरपूर असे मुलं आहेत ज्यांचं वय संपलेलं आहे, त्यांनी 4 मार्च आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. ठीक आहे, आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. आता याच्या ज्यांचं ज्यांचं वय 2000 डिसेंबर म्हणजे 2023 डिसेंबर मध्ये संपत आहे किंवा त्याच्यानंतर संपत आहे, अशा सर्व मुलांनी आपलं एक निवेदन 4 मार्च या दिवशी आझाद मैदानावरती यायचं आहे आणि जे मुलं आंदोलनासंदर्भात नियोजन करत आहेत त्यांना प्रतिसाद द्यायचा आहे, त्यांना साथ द्यायचा आहे आणि त्यांच्या सोबत राहून तुम्हाला वयामध्ये जर सूट पाहिजे असेल तर तुम्ही त्या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे आणि एकंदरीत शासनाला तो निवेदन द्यायचा आहे की बाबा एवढे खूप सारे मुलं आहेत, जेवढं जास्त संख्येने मुलं उपलब्ध असतील त्यांना सर्वांना फायदा होणार आहे. बघा, संपूर्ण महाराष्ट्रामधून मुलं येणार आहेत, पण जे मुंबईमध्ये राहतात त्या सुद्धा मुलांनी यायचं आहे. आता माझा वैयक्तिक जर बोलाल तर माझा सुद्धा या लोकांना पाठिंबा आहे, कारण यांना देखील एक चान्स मिळाला पाहिजे. आता चान्स का मिळाला पाहिजे तर बघा, आतापर्यंत जे पण गव्हर्नमेंट जागा निघाल्या, वनरक्षक असेल, तलाठी असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटचं असेल, त्या सर्व ठिकाणी वय वाढून दिलं आहे. मग या पोलीस भरतीलाच नको असं का? कारण की ही जी काही भरती आहे ही काय 2024 ची थोडी ना भरती आहे, ही भरती आहे 2022-23 ची आणि 2022-23 ची भरती असल्यामुळे वयामध्ये सूट मिळालाच पाहिजे. आता याच्यामध्ये बघा, ज्यांचं वय संपलेलं आहे ना ते नाही नाही म्हणत तरी 50% तरी असे विद्यार्थी आहेत ज्यांचं वय काटावरती आलेलं आहे किंवा संपलेलं आहे. जर तुम्हाला यावर्षी पोलीस भरतीमध्ये चान्स मिळायला पाहिजे तर तुम्हाला या 4 मार्च ज्या ठिकाणी मोर्चा काढण्यात येणार आहे आझाद मैदानावरती तुम्हाला सर्वांना गोळा व्हायचंय, एकत्र यायचंय आणि आपला निवेदन शासनाला पटवून द्यायचं आहे. त्यासाठी एक टीम काम करते, नागपूरची टीम असेल, मुकुल यांच्या अध्यक्षतेखाली जे काही टीम निवडण्यात आलेली आहे ती टीम बरोबर काम करते. त्या टीमला आता फक्त तुमची पाठिंबाची गरज आहे आणि जर तुम्हाला खरोखर वयामध्ये सूट पाहिजे असेल ना तर तुम्ही सर्वांनी मिळून त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. अन्यथा काय होणार मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं वय बसतंय त्यांना बिलकुल गरज नाहीये, कारण त्यांना माहिती आहे त्यांचं वय बसतंय, त्यांना आवश्यकता नाहीये आणि ते काय मोर्चाला तुमच्या सोबत येणार नाहीये. पण ज्यांच्या ज्यांचं वय संपलेलं आहे त्या सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने एकत्र यायचं आहे आणि या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे, कारण तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आपलेच भाऊ असतील, बहिणी असतील, ज्यांनी यावर्षी एक एक दोन दोन मार्काने राहून गेले आहेत त्यांचं सुद्धा कुठेतरी कल्याण व्हायला पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे. भरती काय आहे हे तर दरवर्षी निघतच राहणार आहे, पण त्यांचं सुद्धा कुठेतरी काम व्हायला पाहिजे. यासाठी ज्या पद्धतीने सर्व मुलांनी प्रयत्न करतायत त्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न करायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, पोलीस भरती आता लवकरात लवकर जाहिरात निघेल आणि तुम्हाला चान्स फक्त जाहिरात येण्याच्या अगोदरच आहे, त्याच्यानंतर काही केलं तरी काही होणार नाही. त्यामुळे तुम्हाला आता जो चान्स आहे त्या चान्सचा पुरेपूर फायदा घ्या आणि पोलीस भरतीमध्ये वयामध्ये सूट मिळायला पाहिजे, यासाठी सर्वांना एकत्र येऊन प्रयत्न करायलाच पाहिजे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.